All Journalist and Friends Circle अर्थात राष्ट्रीय पत्रकार मित्र संघटन संघटनेचे 18वे राज्यस्तरीय अधिवेशन नांदेड येथे 24 डिसेंबर रोजी पार पडले. यावेळी राज्यातील पत्रकारांसह मूर्तिजापूर तालुक्यातील पत्रकार प्राध्यापक LD Sarode तसेच बाळापूर तालुक्यातील MCN news पत्रकार राजकुमार चिंचोडकर यांना राज्यस्तरीय प्रेरणा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नांदेड शहरातील नरहर कुरुंदकर सभागृहात पार पडलेल्या संमेलनात संमेलनाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार जतीन देसाई, प्रमुख मार्गदर्शक म्हणून देवेंद्र भुजबळ, माजी संचालक माहिती व जनसंपर्क मंत्रालय तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यासीन पटेल, संघटनेचे सचिव बाळकृष्ण कासार, गणेश कोळी, अभिमन्यू लोंढे यांच्यासह राज्यभरातील संघटनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राजकुमार चिंचोडकर, वाडेगाव, बाळापूर.